नमस्कार, ही पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. चांगली पुसून घेऊन आपण त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहे. ते बघा, मध्ये चीर पाडून आता कढईमध्ये राईचं तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ह्याचा चांगला धूर निघूपर्यंत हे तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर ही आपण कापून घेतलेली भेंडी ह्याच्यामध्ये टाकायची. थोडंसं एक चमचा मसाला टाकायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि हे अर्धा लिंबू ह्याच्यामध्ये पिळून घेतला आहे. आता अर्धा लिंबू पिळून चांगलं मस्त भेंडीला चांगलं भा भाजून घ्यायचं आहे. बघा, भाजून घेतले. आता हे त्याला एका साईडला लावून घ्यायचं, म्हणजे ज्याचं त्या त्याचं तेल आहे ते बाजूला होईल आणि भेंडी मग आपण काढून घ्यायची आहे. आता हे दह्यामध्ये मी हा एक चमचा किचन किंग मसाला टाकला आहे, दोन चमचे दही आहे आणि आपला लाल मसाला तिखटासाठी आणि चवीन थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण त्याच्यामध्ये पण मीठ टाकलं भेंडीमध्ये, तर ह्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता मीठ टाकून झाले की नंतर मग हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं फेटून घ्यायचं हे. तोपर्यंत भेंडी भेंडीचं तेल सगळं सोडलं सुटलं असेल तर ते भेंडी बाजूला काढून घ्यायची ताटामध्ये. आणि त्याच कढईमध्ये नंतर मी हा एक मोठा बारीक कांदा कापून घेतला आहे. त्याच कढईमध्ये ह्याच्यामध्ये मी हळद टाकायची विसरले दह्याच्या ह्याच्यात, तर थोडीशी हळद टाकली पाव चमचा छोटा. आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये मी जिरं टाकून घेतले आणि हिंग टाकून घेतले. आता हा आपण बारीक बारीक कापून का घेतलेला कांदा टाकला आहे. आता हा चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर मग हा एक टोमॅटो मी खिसणीने खिसून घेतले, तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झाले की नंतर मग आपण जे दह्याचं मिश्रण केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं. दही, मिरची पावडर आणि मीठ आणि हळद टाकून ते याच्यामध्ये टा चांगलं टाकून ह्याला तेल सुटूपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. तर वरती झाकण लावून हे बघा मस्त अशी तेल सुटलं आहे. आपण तेल एक्स्ट्रा काहीच टाकलं नाही आहे. आता हे च ही मी थोडंसं आंबटपणा जाण्यासाठी, कारण दही टाकले, लिंबू टाकले, म्हणून मी थोडीशी बॅलन्स करण्यासाठी थोडीशी साखर टाकली आहे. आता ही आपण भाजून घेतलेली भेंडी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि कोथिंबीर टाकली कापलेली आणि थोडंसं दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे ह्याच्यात. आता ही कापलेली कोथिंबीर टाकली. हे बघा आपली डिश रेडी झाली आहे. मीठ मसाला तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. तर हे बघा किती छान दिसते आणि खाण्याला पण खाण्याला पण तिथली तितकीच चविष्ट आहे. तर तुम्ही एकदा करून बघा मस्त ढाबा स्टाईल ढाबा स्टाईल भेंडी. आणि माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.